तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आठवी गणित, त्याच्यामध्ये आपलं प्रकरण क्रमांक सहा आहे बैजिक राशींचे अवयव. तर त्याच्यातला सराव संच सहा पॉईंट एक आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला होता. या व्हिडिओमध्ये आपण सराव संच सहा पॉईंट दोन बघणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. प्रश्न क्रमांक एक आहे त्याच्यातला अवयव पाडा. सूत्राचा उपयोग करायचा आणि त्याच्या साह्यानं आपण अवयव पाडायचे. त्यातलं उदाहरण क्रमांक एक आहे एक्सचा घन अधिक चौसष्ट वायचा घन. तर हे करत असताना आधी आपण उत्तरामध्ये हे जे दिलेलं आहे एक्सचा घन अधिक चौसष्ट वायचा घन, तर एक्स हा स्वतः एक्सचाच घन आहे, अधिक चौसष्ट हा कोणाचा घन आहे? चारचा, आणि त्याला वाय आहे, हा वाय हे चल आहे आणि त्याचा घन, कारण चारचा घन किती येतोय? चौसष्ट. तर हे असं दोन्ही घनाच्या स्वरूपात लिहायचं आणि मग आता आपण हे सूत्र वापरायचं, ए घन अधिक बी घन बरोबर. त्याचं उत्तर काय येतं? ए घन अधिक बी घन, ए अधिक बी पहिल्या कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग वजा ए गुणिले बी अधिक बी चा वर्ग. तर हे त्याचे अवयव येतात. मग आता ए घन, ए घन म्हणजे कोणाचा घन? एक्सचा घन अधिक चार वाय, कारण चौसष्टचा आपण कसं केलं होतं, चौसष्ट कोणाचा घन आहे? चारचा, त्यामुळे चार वायचा घन बरोबर. मग आता ए ची किंमत किती झाली? तर बघा इथे ए चा घन आहे तसं एक्स चा घन आहे, त्यामुळे ए ची किंमत एक्स ठेवायची आणि बी ची किंमत चार वाय ठेवायची. म्हणजे बघा इथे लिहिलं ए अधिक बी म्हणजे एक्स अधिक चार वाय, परत ए वर्ग, ए वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग? एक्स चा वर्ग वजा ए गुणिले बी म्हणजे एक्स गुणिले एक्स गुणिले चार वाय गुणिले बी आहे चार वाय अधिक बी चा वर्ग म्हणजे चार वाय चा वर्ग. आता मग राहिलेल्या क्रिया करूया पूर्ण. तर एक्स अधिक चार वाय, एक्स चा वर्ग आहे तसं एक्स एक्स वर्गच येणार, इथे एक्स आहे इथे चार वाय आहे, वजा पहिल्यांदा संख्या लिहूया चार, नंतर एक्स लिहूया आणि नंतर हे वाय अधिक, आता इथे मात्र चारचा वर्ग करावा लागेल, चारचा वर्ग येणार सोळा वाय वर्ग. तर हे आपले अवयव असणार आहेत. फक्त आता आपण दिलेलं उदाहरण लिहूया, एक्स अधिक चार कुणाचा घन आहे? वायचा, म्हणजे सॉरी चौसष्टचा, तर चारचा घन चौसष्ट, चारचा घन चौसष्ट, सॉरी चारचा घन चौसष्ट, हे आपल्याला दिलेलं उदाहरण होतं ते इथे लिहायचं. म्हणजे एक्स घन अधिक चौसष्ट घन, याचे अवयव काय येणार? पहिला अवयव येणार एक्स अधिक चार वाय आणि दुसरा अवयव काय असणार आहे? एक्स वर्ग वजा चार एक्स वाय अधिक सोळा वाय वर्ग. तर हे आपलं पहिल्याचं अचूक उत्तर आहे. तर अशा पद्धतीनं अवयव पाडायचे. हे पहिलं उदाहरण झालं. आता दुसरं बघूया आपण. उदाहरण क्रमांक दोन आहे एकशे पंचवीस पी घन अधिक क्यू घन. तर याच्यामध्ये उदाहरण पहिल्यांदा असं लिहून घेऊया आहे तसं एकशे पंचवीस सॉरी पी चा घन आहे तिसरा घात हा अधिक क्यू घन आहे.
आता एकशे पंचवीस, एकशे पंचवीस हा कोणाचा घन आहे? तर पाचचा, म्हणजे पाच पी, पीचा घन पी, सॉरी हा पी घन, पीचा घन पी घन येणार, त्यामुळे इथं पी लिहायचं. एकशे पंचवीस साठी पाच, कारण पाचचा घन एकशे पंचवीस आहे. तसं क्यू चा घन हे असं लिहायचं, क्यू कंसाचा घन. फक्त संख्या असेल तर तो कुणाचा घन आहे ते शोधून घ्यायचं. आता हे शोधल्यानंतर आपण काय करणार, याच्यामध्ये सूत्र वापरणार, ए घन अधिक बी घन बरोबर ए अधिक बी ए वर्ग वजा ए गुणिले बी अधिक बी चा वर्ग. मग ए घन किती येणार, तर ए घन आता आपण त्याचं रूपांतर केलंय पाच पी एकशे पंचवीस साठी पाच पी चा घन अधिक क्यू घन, क्यू चा घन अधिक ए अधिक बी, ए अधिक बी म्हणजे पाच पी अधिक क्यू, कारण ए ची किंमत पाच पी आणि बी ची किंमत क्यू, म्हणून ए ची किंमत ठेवूया पाच पी अधिक बी ची किंमत किती येणार क्यू. परत हा जरा हा कंस वापरूया आपण आता, ए चा वर्ग, ए ची किंमत कोण आहे पाच पी त्याचा वर्ग वजा ए गुणिले ए ची किंमत ही ठेवूया पाच पी आणि बी ची किंमत आहे क्यू अधिक बी चा वर्ग म्हणजे क्यू चा वर्ग. तर किमती ठेवल्या, इथे पाच पी पाहिजे होतं, सॉरी हे पी हे चुकून क्यू झालं, ओके पाच पी हा अशा पद्धतीने पाहिजे होतं. मग कसं येणार हे पाच पी अधिक क्यू, पाच पी अधिक क्यू, परत इकडे वर्ग केला तर पाचचा वर्ग येणार पंचवीस आणि इथं काय होणार पी वर्ग, पाचचा वर्ग येणार पंचवीस पी वर्ग, परत पीचा वर्ग पी वर्ग येणार वजा पाच आणि पी क्यू आहे तर तसंच लिहूया पाच पी क्यू आणि क्यूचा वर्ग अधिक क्यूचा वर्ग. तर अशा पद्धतीनं आपण त्याचे काय करायचे, इथं हवं तर उदाहरण परत लिहा, एकशे पंचवीस पी घन अधिक क्यू घन, तर हे त्याचे अवयव आहेत. तर हे दुसरं उदाहरण झालं आपलं. तर अशा पद्धतीने हे अवयव पाडायचे. तर आता उदाहरण क्रमांक तीन, एकशे पंचवीस के घन आणि सत्तावीस एम घन. हे उदाहरण एकशे पंचवीस के घन अधिक सत्तावीस एम घन. तर एकशे पंचवीस आत्ताच आपण बघितलं कुणाचा आहे पाचचा, आणि हा के कंसाचा घन लिहायचं अधिक सत्तावीस कुणाचा आहे तीन, त्याचा जो चल आहे ते एम आणि त्याचा घन. मग आता सूत्र लिहूया, ए घन अधिक बी घन बरोबर ए अधिक बी पहिल्या कंसामध्ये अधिक ए वर्ग वजा ए गुणिले बी अधिक बी चा वर्ग, हे सूत्र आहे, त्याचा अवयव आहे, अवयव पाडायचं सूत्र आहे त्याचं. मग आता याच्यामध्ये आपण ए घन, ए घन म्हणजे किती ठेवणार, ए ची किंमत किती ठेवणार आपण पाच के त्याचा घन, हे रूपांतर केलेलं हे घ्यायचं तीन एम त्याचा घन, म्हणजे ए ची किंमत पाच के आणि बी ची किती येणार तीन के, तर ती इकडे उजव्या बाजूला ठेवूया आपण. ए अधिक बी, ए किती आहे पाच के अधिक बी, बी किती आहे तीन एम, हे पहिल्या कंसामध्ये. दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग, ए वर्गमध्ये पाच के त्याचा वर्ग येणार वजा ए गुणिले बी, ए आहे पाच के गुणिले बी ची किंमत आहे तीन एम अधिक बी चा वर्ग, बी म्हणजे कोण येणार तीन एम त्याचा वर्ग. आता याच्या पुढे इथं पाच के अधिक तीन एम, दुसऱ्या कंसामध्ये पाचचा वर्ग येणार पंचवीस, के चा येणार के वर्ग वजा पाच ला तीन ने गुणलं तर पाच त्रिक येणार पंधरा के एम, के आणि एम चा गुणाकार के एम येणार अधिक तीनचा वर्ग केला आपण तर तीनचा वर्ग येणार नऊ आणि त्याचा एम वर्ग म्हणजे असं लिहिणार नऊ एम वर्ग. तर पाचचा वर्ग येणार पंचवीस, पाच गुणिले तीन पंधरा के एम आणि तीनचा वर्ग नऊ. तर हे उदाहरण पण तुम्ही इकडे असं लिहू शकता, एकशे पंचवीस के घन अधिक सत्तावीस, जे दिलेलं मूळचं उदाहरण आहे त्याचे अवयव पाडलेत आपण. तर हे मूळचं उदाहरण लिहून इकडे समोर त्याचं उत्तर, सूत्र वापरणं महत्वाचं आहे. हे जे आपण लिहितोय ते सूत्र आहे, तर त्याच्यात किमती टाकायच्या, आपल्याला उत्तर मिळून जाईल. तर आता उदाहरण क्रमांक चार बघूया. उदाहरण क्रमांक चार काय आहे, तर याच्यामध्ये दिलेलं आहे दोन एल चा घन अधिक चारशे बत्तीस एम घन. तर याच्यामध्ये दोन किंवा चारशे बत्तीस हे कुणाचेही घन नाही आहेत, त्यामुळे याच्यातून दोन सामायिक काढायचं. दोन सामायिक काढल्यानंतर इथे काय राहील, एल चा घन. इथे काय लिहायचं आपण, एल चा. आता दोन सामायिक घेतल्यानंतर इथे जर आपण बघितलं तर एल घन राहणार आणि चारशे बत्तीस मधनं दोन सामायिक काढले म्हणजे चारशे बत्तीस ला दोन ने भागायचं, तर दोन ने भागल्यावर किती येणार, चारशे बत्तीस ला दोन ने भागल्यावर बे दोन्ही चार, परत बे के बे एक उरणार आणि पुढचे बारा, बे सख्ख बारा एम घन. मग आता आपण काय करणार, हे सूत्र वापरणार, ए घन अधिक बी घन बरोबर, तर हे सूत्र आपण वापरायचं. आता याच्यामध्ये हे सूत्र लिहिताना याचं सूत्र काय येणार, आपण आधी वापरतोय ए अधिक बी ए वर्ग वजा ए गुणिले बी अधिक बी चा घन. तर हे सूत्र लिहायचं पहिल्यांदा. आता हे लिहिल्यानंतर याच्यामध्ये किमती टाकूया आपण. आता आपल्याला दोन ह्या हे अवयव मिळालेला आहे त्याचा, फक्त आता याचा घन शोधूया किती येतं. तर हे सूत्रामध्ये हे टाकूया, एल घन अधिक दोनशे सोळा हा कुणाचा घन आहे तर सहाचा, म्हणजे सहा एम घन.
दोनशे सोळा हा कुणाचा घन आहे? सहाचा घन आहे, त्यामुळे सहा एम घन. मग आता ए ची किंमत किती येणार? तर ए ठेवणार आपण एल आणि बी ची किंमत सहा एम, म्हणजे एल अधिक सहा एम. दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग, ए वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग? एल चा वर्ग वजा ए गुणिले बी, ए ची किंमत आहे एल, इथे वर्ग पाहिजे सूत्रामध्ये, एल त्याच्यानंतर पुढे गुणिले सहा एम अधिक बी चा वर्ग, बी चा वर्ग म्हणजे सहा एम त्याचा वर्ग. आता इथे एल अधिक सहा एम हा पहिला अवयव झाला, एल वर्ग वजा सहा, पहिला एल लिहूया मग एम, सहाचा वर्ग येईल छत्तीस आणि एम चा वर्ग एम वर्ग, म्हणजे याचं उत्तर आपल्याला मिळालं. आणि म्हणून आपलं उदाहरण काय दिलं होतं? दोन एल घन अधिक चारशे बत्तीस एम घन, तर त्याचा त्यातला एक अवयव किती मिळालेला आधी ऑलरेडी आपल्याला दोन, तर तो दोन लिहायचा आणि मग त्याच्या आतमध्ये हा एल अधिक सहा एम आणि पुढे कंसात काय आहे? एल वर्ग वजा सहा एल एम अधिक छत्तीस एम वर्ग. तर अशा पद्धतीनं दोन हा एक अवयव येणार, एल अधिक सहा एम एल वर्ग अधिक सहा एल एम अधिक छत्तीस एम वर्ग, हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. तर आता पुढे उदाहरण क्रमांक पाच बघूया. उदाहरण क्रमांक पाच काय दिलेलं आहे? चोवीस ए घन अधिक एक्क्याऐंशी बी घन बरोबर. तर याच्यामध्ये चोवीस आणि एक्क्याऐंशी कुणाचेच घन नाहीये, तर यांच्यामधून तीन सामायिक काढूया. तीन सामायिक काढले तर चोवीसला तीन ने भागल्यावर किती येणार? तीन आठ चोवीस. सामायिक काढायचं म्हणजे त्याला तीन न भागायचं, तीन आठ चोवीस आणि पुढचा किती आहे? ए घन अधिक एक्क्याऐंशीला तीन ने भागलं तर येणार सत्तावीस बी घन, म्हणजे सामायिक काढलेलं तीन न चोवीस आणि एक्क्याऐंशीला भागायचं, उत्तर आठ आणि सत्तावीस येईल, म्हणजे एक अवयव मिळाला तीन. आता ह्या कंसाचं जो अवयव आहे ते शोधूया. मग सूत्र कुठलं वापरणार? ए घन अधिक बी घन बरोबर ए अधिक बी पहिल्या कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग वजा ए गुणिले बी अधिक बी चा वर्ग. मग आता ए घन, आता आठ हा कोणाचा घन आहे? तर आठ हा दोनचा घन आहे, म्हणजे दोन ए चा घन अधिक सत्तावीस कोणाचा आहे? तीन बी चा घन, म्हणजे ए ची किंमत ठेवणार आपण दोन ए आणि बी ची ठेवणार तीन बी, म्हणजे ए अधिक बी तर दोन ए अधिक तीन बी. तसंच ए वर्ग, ए वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग येणार? दोन ए चा वर्ग वजा ए गुणिले बी म्हणजे दोन ए गुणिले बी ची किंमत आहे तीन बी अधिक बी चा वर्ग म्हणजे तीन बी चा वर्ग, हे उत्तर येणार त्याचं. आता दोन ए अधिक तीन बी, हा तर दोनचा वर्ग किती येणार? चार ए वर्ग चार ए वर्ग वजा दोन गुणिले तीन केले तर दोन गुणिले तीन किती येणार? सहा ए बी. दोन गुणिले तीन केले सहा आणि ए आणि बी जोडायचे, अधिक तीन बी चा वर्ग म्हणजे तीनचा वर्ग नऊ आणि बी चा बी वर्ग. तर हे याचे अवयव पाडले. म्हणजेच आपलं दिलेलं उदाहरण जे होतं चोवीस ए घन अधिक एक्क्याऐंशी बी घन बरोबर पहिला अवयव किती आला होता? तीन. तो लिहूया पहिल्यांदा. आणि या पुढच्या कंसाचे आलेले अवयव म्हणजे दोन ए अधिक तीन बी चार ए वर्ग वजा सहा ए बी अधिक नऊ बी चा वर्ग. ओके, तर हे त्या कंसामध्ये लिहायचं म्हणजे हे उत्तर आपल्याला मिळून जाईल. आता उदाहरण क्रमांक सहा बघूया. उदाहरण क्रमांक सहा मध्ये वाय घन अधिक एक छेद आठ वाय घन. तर याला कसं करता येईल? वाय चा घन अधिक एक छेद आठ, आठ हा कोणाचा घन आहे? दोनचा, म्हणजे एक छेद दोन वाय त्याचा घन. हे लिहिलं आठचा, एकचा घन एक आणि आठ हा कोणाचा घन आहे? दोनचा. मग आता सूत्र लिहूया, ए घन अधिक बी घन बरोबर त्याचे अवयव काय येतात? ए अधिक बी ए वर्ग वजा ए गुणिले बी अधिक बी चा वर्ग. मग आता ए घन, ए घन म्हणजे इथे उदाहरणात लिहूया वाय चा घन अधिक एक छेद दोन वाय त्याचा घन. मग ए ची किंमत काय ठेवणार आपण? वाय ठेवणार. ओके, वाय अधिक बी ची किंमत येणार एक छेद दोन वाय. परत ए वर्ग, ए वर्ग म्हणजे कोणाचा वर्ग करणार? ए ची किंमत काय ठेवली आपण? वाय त्याचा वर्ग वजा ए, ए ची किंमत आहे वाय गुणिले एक छेद दोन, वाय गुणिले बी आहे, बी ची किंमत काय आहे? एक छेद दोन वाय अधिक बी चा वर्ग, बी चा वर्ग म्हणजे एक छेद दोन वाय त्याचा वर्ग. म्हणजे उत्तर काय येणार बघा, वाय अधिक एक छेद दोन वाय बरोबर वाय वर्ग. इथे वाय ला वाय कॅन्सल होईल कारण एक अंशात आहे एक छेदात आहे, तर ते एकमेकाला कॅन्सल होतील, एक छेद दोन येईल. परत अधिक एक चा वर्ग एक, दोन चा वर्ग चार आणि वाय चा काय येणार? वाय वर्ग. ओके, तर अशा प्रकारे हे त्याचे अवयव येणार, वाय अधिक एक छेद दोन वाय, वाय वर्ग वजा एक छेद दोन अधिक एक छेद चार वाय वर्ग. आता उदाहरण क्रमांक सात, ए घन अधिक एक आठ छेद ए घन हे जे सूत्र आहे त्याचे अवयव पाडायचे आहेत. म्हणजे बघा इथे काय करणार आपण, ए घन सूत्र लिहूया, ए घन अधिक बी घन बरोबर पहिल्या कंसामध्ये अवयव येणार ए अधिक बी, दुसरं ए वर्ग वजा ए गुणिले बी अधिक बी चा घन. आता ए चा घन अधिक बी चा घन, बी इथे बघा आठ, तर हे आधी लिहूया आपण असं, ए चा घन आहे तो आणि आठ कुणाचा आहे? दोन छेद ए, आठ दोनचा आणि ए चा घन ए, ए कुणाचा घन आहे? ए चा, त्यामुळे दोन छेद ए घन असं लिहायचं. मग आता किमती ठेवूया, ए घन दोन छेद ए, कारण आठ साठी लिहिलंय आपण दोन, दोन छेद ए त्याचा घन. आता काय लिहूया? ए अधिक बी, ए ची किंमत आहे तशी ई, बी ची किती येणार? दोन छेद ए, म्हणजे ए च्या ठिकाणी एच ठेवा, बी च्या ठिकाणी दोन छेद ए ठेवा. तसंच पुढे ए वर्ग, म्हणजे ए ची किंमत एच येणार आहे तशी, सॉरी इथे वर्ग पाहिजे, ओके. ए ची किंमत आहे तशी ए येणार, ए चा वर्ग वजा ए गुणिले बी, म्हणजे ए गुणिले बी ची किंमत किती आहे? दोन छेद ए अधिक बी चा वर्ग, बी चा वर्ग म्हणजे दोन छेद ए त्याचा वर्ग, मग किती येणार ते? ए अधिक दोन छेद ए, ए वर्ग, इथे अंशातला आणि छेदातला ए कॅन्सल होईल, फक्त किती राहील? दोन अधिक दोनचा वर्ग येणार चार आणि ए चा ए वर्ग, म्हणजे तुमचे अवयव काय आले? ए अधिक दोन छेद ए, ए वर्ग वजा दोन अधिक चार छेद ए वर्ग. हे उदाहरण क्रमांक सातचे अवयव आले. आता उदाहरण क्रमांक आठ बघूया. एक अधिक क्यू चा घन छेद एकशे पंचवीस असा आहे ते, ओके, क्यू आहे ते, क्यू चा घन छेद एकशे पंचवीस. मग आता हे कसं लिहिता येईल तुम्हाला? एक चा घन असं लिहिता येईल अधिक क्यू छेद एकशे पंचवीस कोणाचा आहे? पाचचा, त्याचा घन. मग आता काय करायचं सूत्रामध्ये? सूत्र लिहूया पहिल्यांदा, ए घन अधिक बी घन बरोबर, सॉरी ए घन अधिक बी घन बरोबर पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग वजा ए गुणिले बी अधिक बी चा वर्ग. मग आता ए घन म्हणजे कोणाचा घन येणार? एक चा घन अधिक बी घन, बी ची किंमत काय येणार? क्यू छेद पाच, याच्यावरून लक्षात ठेवा क्यू छेद पाच त्याचा घन, ए अधिक बी, आता ए ची किंमत आपण एक ठेवली आणि बी ची क्यू छेद पाच, म्हणजे एक अधिक क्यू छेद पाच परत ए वर्ग, ए वर्ग म्हणजे एकचा वर्ग वजा ए ची किंमत एक, बी ची किंमत किती येणार? क्यू छेद पाच अधिक बी, बी चा वर्ग म्हणजे क्यू छेद पाच त्याचा वर्ग. मग आता हे लिहूया, एक अधिक क्यू छेद पाच, एकचा वर्ग एकच येणार, क्यू गुणिले एक म्हणजे क्यूच येणार आणि छेदामध्ये किती येणार? पाच, परत क्यू चा वर्ग अधिक पाचचा वर्ग किती येणार? पंचवीस. हा, तर अशा प्रकारे हे दोन काय केले आपण कंस आहेत, हा, ते त्याचे अवयव दोन आपल्याला मिळाले. म्हणजे इथं त्या जो सराव संच आहे त्यातली आठच्या आठ उदाहरणं आपण इथे पूर्ण केलेली आहेत. हा, पुढील व्हिडिओमध्ये आपण जे पुढचा सराव संच आहे तो बघूया. Okay, thank you.